बाई
म्हणते बाई बोलली का नाही? माझी नाही घेऊन राहिला तर तू आपल्याच नाही बहिणीची, मग तू कोणाची आपल्या बा- भावाची नाही घेस, त्याची नाही घेऊन राहिलीस का?
बराबर.
या जगात तुला कोण वसते? बरं झालं तुला वासावर धावते तू या.
अगे मा.
हा? तू जिकडे जाशील बाय बरं तू भरातच लागते. आमचे कोटी भरात लागेल बाबा, तुया मागे धावू दे.
नाही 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 हो.
हा. दुसरी गोष्ट, तुला शाहिरी क्षेत्रात कोण विचारते? हे यंगाळ फुकले, मग बावीस तारखेपासून कोण आहे?
Hello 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 हॅलो.
हा? कोणासोबत शायरी चालू आहे? बैताड बेलले भूताचे चोलले लमचे भेंडेले तुला बोलता तरी येते का? बरं झालं माद्रीच्या दैवानं शिका तुटला नाही, या बोक्याचा पोट भरला तशासारखे. शिवानी बंद नाही होती तर तुझ्यासारखीचा फायदा नाही होता, समजलीस का? नाही तर तुला कोण हुंगते, कोण हुंगते भेंडेले लमचे बेंबळे?
कोणी नाही कोणी नाही कोणी नाही.
फक्त बाई हेस या नावाखाली खपली आहेस.
खपली.
तुला जमते का?
काही नाही.
हे तुला जमते का? आणि म्हणते तू का करशील, का करशील, असा करीन तर तसा करीन. अहो तुझ्यासारखीचे वाकडे करू करू माझे खालचे वरचे पिकले.
पिकले.
तुझ्यासारखीचे वाकडे करू करू माय खालचे वरचे पिकले, डोक्याचे न दाढीचे.
हा. वय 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 वय.
तू नाही पण तुझ्या हात तुझ्यासारखे दोन तरी हातून शिकले.
अगे मा.
याही वयात दोन चेले आहेत, पण चांगलं कोणाला?
नाही.
अ? तरी कोणत्या गोष्टीचा गर्व करत नाही आणि एकाएकी कोणाला उतरवून बोलत नाही. शाहिरीचा तुला समजते काय भाजी भुरका काही? शाहिरीचा तुला समजते का भाजी भुरका काही?
नाही.
कोणासोबत कसं बोलावं हे आधी शिकून घे मूर्ख बाई.
मूर्खबाई.
अगं जिला वेळ पाहून कधी काढता येत नसेल खेळ, मग माझ्यासारख्याला ज्ञान सांगाल का?
हा.
हे कोणती आहे पंचशीलची ज्ञान सांगेल का?
नाही.
नादी माझ्या लागू नको सोने, तुला आरपार फाडी. नादी माझ्या लागू नको तुला आरपार फाडी. लोक गाडतात मुर्दा तुला जित्ता जमिनीत गाडी.
अगे मा.
आणि म्हणते जरा थांबा या नंग्याची वरात काढते. म्हणून मला म्हणायचं आहे, लागी मेरी प्रीत तेरे संग मेरे शंकरा, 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 लागी मेरी प्रीत तेरे संग मेरे शंकरा,
बापा.
तेरे संग मेरे शंकरा, लागे मेरे प्रीत तेरे संग मेरे शंकरा, लागे
ए लागी मेरी प्रीत तेरे संग मेरे शंकरा, लागी मेरी प्रीत तेरे संग मेरे शंकरा, लागी मेरी प्रीत तेरे संग मेरे शंकरा, लागी मेरी प्रीत तेरे संग मेरे शंकरा. आणि म्हण म्हणून म्हणायचं आहे, हांडीवर सरळ मांडा तुझ्या तोंडावर काय झाकणार?
नाही
किती वाकवशील मुकेशला पण तुला कधी नाही वाकणार. शाहिरी क्षेत्रात तुला तुला कोण अरे चल हाय, तुला काय वाटून राहिला?
नाही. हट.
ए तू बाईची जात आहेस, त्या शिवानी गोल झाली म्हणून तुझ्यासारखीचा फायदा झाला.
वे
समजलीस? कोण हुंकन कोण खाते तुला?
कोणी नाही हो.
कोण खाते? ह कोण खाते? सांगून राहिली मार जशी बंद कर. तुला कोण घे म्हणते? तुझ्या पासून म्हणते आखरीपर्यंत कार्यक्रम बंद तर करलं. तुझ्या घरी येऊन राहिलं, तुझ्या घरी येऊन राहिलं का माझ्यासोबत घे म्हणून?
नाही हो. नाही.
बैताळ बेल्ले भूताचे चोलले आणि म्हणते नंग्या बदमाश होले.
बोलणे. अगे मा, तुम्हाला नंगा म्हणलं का हो?
मग तू नंगी नाही आहेस का? नंगी नाही आहेस का? मी नंगा हो, हे नंगी नाही खरा.
नाही नाही नाही, ते नसे हो.
सांगेल का ज्ञान हे मला नवरे पायी लपडे बाज, सांगेल का ज्ञान हे मला दाखले पायी लपडे बाज, सांगेल का ज्ञान हे मला नवरे पायी लपडे बाज, सांगेल का ज्ञान हे मला दाखले पायी लपडे बाज.
अगे मा.
सांगेल का ज्ञान हे मला नवरे पायी लपडे बाज, सांगेल का ज्ञान हे मला दाखले पायी लपडे बाज, सांगेल का ज्ञान हे मला नवरे पायी लपडे बाज, सांगेल का ज्ञान हे मला दाखले पायी लपडे बाज. हाँ, मैदान छोड़ के भागते नहीं क्योंकि हम भी शायर बड़े जिद्दी है. मैदान छोड़ के भागते नहीं क्योंकि हम शायर बड़े जिद्दी है.
दी. वे
हमारे भी पास गुरु ज्ञान की बुद्धि है.
वे
हाँ? तू कितना भी वार कर ले, सीना मेरा फौलाद है. तुम्हारे तलवार में दम नहीं, तू गांडू की औलाद है.
गांडू की औलाद है.
हो, हिला जवाला वेळ होत होती खरा. हा, आणि मुकेश शाहीर लवकर घ्या, काहून का तिला माहित आहे मुकेश शाहीर लंबावाला टाकते ज्ञानाचा वार घे.
हा माहित आहे ना?
मग नकटे तुला वेळ होती तर परालीस का नाही?
हो ना.
येतील केस झाडत राहिलीस. तुला काही समजतं का? तुला पहिलं सांगितलं माझ्यासारखा इद्रेला भेटायचं नाही म्हणून, म्हणून बोलताना विचार करत जा.
वे वे वे
बाईची जाता पुन्हा म्हणते म्हणते तू जिला जन्म दिला त्या पोरीची जात मी यावं म्हणते. पागल घोंगडे हे भेंडेले आहे, मी जिला जन्म दिला तू त्या पोरीची जात असले तर तू ज्याच्यापासून जन्म घेतलीस त्या मर्दाची जात मी यावं.
वे वे वे
समजलीस? मग तुझे मला म्हणलीस तू त्या बापाला नाही लागला का? तुझ्या बापाला नाही लागला का?
काऊन नाही?
अ? आणि म्हणून काय म्हणतो, अरे निर्भीड बाणा तोफखाना रणात दळाळला, अरे निर्भीड बाणा तोफखाना रणात दळाळला, त्या महाल नासिक मुख फुलाचा गुलाब गळाळला, त्या महाल नासिक मुख फुलाचा गुलाब गळाळला.
काय म्हणता?
हे चढून तीन सडून किती किती चढशील तुझ्यासारखे झाले. तुला पहिलं सांगितलं ना, तुझ्यासारखीच्या वाकड्या करू करू खालतेवरचे पिकून गेले म्हणून.
ए
चढून तीन सडून किती तोंडाला सडशील ग, किती तोंडाला सडशील ग, अन सुटला माझा वार म्हणजे उठून घराला पडशील ग, सुटला माझा वार म्हणजे उठून घराला पडशील ग.
आणि सुटला माझ्या वाळून मग घराला पडशील, सुटला माझ्या वाळून मग घराला पडशील ग.
हो नार सांगून राहिली म्हणते, तुला कोण विचारते शायरी क्षेत्रात? जिकडे तिकडे आहे तुझ्या नावाचीच कीर्ती, हिच्याच नावाची कीर्ती आहे, काही लागलं तिच्याकडे जागा, हे सर्वांसाठी उपलब्ध आहे.
बापरे होय का अग बाई
जिकडे तिकडे आहे तुझ्या नावाची कीर्ती, आणि तुझ्याच नावाने गाजून राहिले विदर्भाची धरती.
असं अग माय
हो आजकालचे जवान पोरं सोड, हिच्यावर म्हातारी मरती.
अगे मा
हो हे तशीच आहे. आणि हे अनमोल घडवली आहे देवान मूर्ती. बस अ लमचे खदानले
आवा गाव खारी नाही का व?
राहू दे, तुझ्या चिकल्या रुपल्याला मला करू नको गे. गेला तर झाकूक झुकूक झाकूक झुकूक वाकतो लागले, गेला तर झाकूक झुकूक झाकूक झुकूक वाकतो लागले. एवढा तुझ्या अहंकाराचा वाळलाय गवत, तुझ्या पडीत जागेला नांगर जाळून टाकतो गे.
नाही नाही
तुझ्या पडीत गेला. आली होती माझ्याकडे.
कोणती व नवफारी का?
हो म्हणते तुझ्याजवळ नांगर आहे का म्हणते. म्हणलं हो, पुष्कळ दिवसाची म्हणते माझी जागा पडीच आहे. तर म्हणलं उठवलीस का नाही?
कोणती व नवफारी?
तर कोणता नांगर आहे म्हणते. म्हणलं मागे ना माझ्याजवळला नांगर. तुझ्या पडीतच गेला नांगर काढून टाकतो चांगलं कचकीच करत कचकीच. तर माय बाप हो, आज आमचा कार्यक्रम अख्ख्या दिवसभर माझ्या माय बहिणी हो या ठिकाणी सर्व ज्ञानाची शायरी झाली ना, प्रत्येक शब्दाला प्रत्येक गाण्याला अर्थ आहे. मलाही कळते माझा सुद्धा जन्म एका स्त्रीच्या पोटी झाला, या भूतचोलणीसारखा नाही जम, कारण हिचा म्हणणं आहे ना, ह म्हणते तुझ्या पोटी जे जन्म जे घेतलं त्या मुलीची जात आहो मी म्हणते. तर माझ्यामुळे अरे तू ज्याच्यापासून जन्म घेतलीस तो बापाची जात मी आहो. ह आणि म्हणून नारी पायी हा नरवेडा दुखी राहील जीवनात, विषारी जात नारीची करील पुरुषावरी मात. खरी आहे ना, पण मी का म्हणतो कलीचा काळ आहे पण गड्या तू ठेव ध्यानात, कलीचा काळ आहे पण सोने तू ठेव ध्यानात, खराबी होईल खोट्याची विजय सत्याचा दिनरात.
वय.
नरा वाचून दादा रे, नरा वाचून दादा रे, रिकामी हे नारीची जात. मग आम्ही एवढे गेला विदेशात तर राहायचो एकटीच. हा तो बरा झाला नवधानाचा बरोबर चालवते विशाल भाऊ, बँजो धरून पुरा संच मस्त आहे म्हणून जमला, नाही तर कोणीकडच्या कोणीकड का वारा भोसड जिंदगानी आहे तुम्ही. तुला काय वाटते? पण राहू दे, भरपूर बोलता येते सोनू, पण सुरुवात पहिला राऊंड तुझा, तू न गलती केलीस, तू चुकीची केलीस. येंगाळ फुकणे हा शब्द म्हणलीस, अगं तुझ्या लक्षात नसेल येत तर माझी भाषा कशी आहे? माझ्या गुरुनं मला नाही शिकवलं, मला तुझ्या पार्टीतले भरपूर लोक ओळखतात, तू नसशील ओळखत पण पण तुझी शिक्षण पात्रताच तेवढ्या तुझ्यात सम समजण्याची सहनशक्तीच नाही, तर मी त्या त्यात माझा काय दोष आहे? मी तुझ्यासारखा नाही हो, समजलीस का? अंत अंता बहादूर ग्रॅज्युएट झाला हो, जे एम पटेल कॉलेज भंडारा. असा बैताड समजून राहिलीस का? मला समजत नाही कोणा कोणासोबत कसं बोलावं म्हणून. तुला काय वाटतं फक्त तूच एक बाई आहेस, तुझ्या बरोबर माझा कार्यक्रम झाला, शिवानी बरोबर कार्यक्रम झाले, शायरी क्षेत्रात एकही बाई नाही, सर्व बरोबर कार्यक्रम झाले माझे. तुला काय वाटतंय? वा रे वा, तसं नसते का सोनू, ऐकून घे आणि जाऊ दे. सर्व कार्यक्रम गोल करून घेतला. या ठिकाणी आयोजक संयोजक ज्यांनी आम्हाला प्रोत्साहन केलं, आमचे जावई राजूजी पुडके सरपंच साहेब, त्यांचा सुद्धा मी फार फार आभारी आहे. त्याचप्रमाणे इथले आयोजक संयोजक त्यांचा सुद्धा मी फार फार आभारी आहे. आणि न सांगता असा इतका सुंदर गोड आवाज दिला डेकोरेशनचा, असे आमचे डेकोरेशन वाले भाऊ यांचा सुद्धा मी फार फार आभारी आहे.
तसेच आमचे परममित्र Tamasha lover यूट्यूब चॅनलचे ऍडमिन साहेब यांचं सुद्धा मी फार फार आभारी आहे की त्यांनी सुद्धा आम्हाला भरपूर साथ दिला. सोनू, तू बोललेला प्रत्येक शब्द तुला आठवत नसेल, पण मला मी जरी नसेल ऐकलं पण या लोकांना मला तिकडे चाय पित असताना येऊन सांगितलं की बाई अशी बोलते म्हणून. काय ग तुझी स्थिती? अगं माझ्यासारखा शाहीर भेटणार नाही तुला, एक लक्षात घे. माझी शायरी तशी नाही आहे, पण का करू, तुझी वाचा जरी बिघडलं तर मग मी शेवटी मर्द आहो. हा, यानंतर जरी दुसऱ्यांदा जरी असा जर चान्स आला तर जरा हिशोबानं घे. तुलाही बोलता येते, मलाही तोंड आहे, शेवटी मी जात मर्दाची आहे, मला भरपूर बोलता येते, पण असो जाऊ दे, काही हरकत नाही. तर तसेच आमचे आदरणीय गोटे फडूजी यांनी सुद्धा आम्हाला भरपूर साथ दिली, वेळोवेळी चायची सुविधा करून दिली, सर्वच काय करून दिला, त्यांचं सुद्धा मी मनापासून आभारी आहे. आणि त्याचप्रमाणे अख्ख्या रात्रभराच्या कार्यक्रमाला ज्यांनी एकदम गरम कार्यक्रम करून आमच्या आम्हाला साथ दिली, आमच्या संग चांगले झगडत राहिले, लागत तर सकाळी एका जागी चाय पिवणार. असे आमच्या प्रतिस्पर्धी शाहिरा सन्माननीय आदरणीय सोनूजी गायधन गायधने गायधने होय करा नाही का
मस्त घेतले माझ्या बहिणीची ना, आता चोपडवत्या गाव.
उपलब्ध नाही काम तर गायधने होईल तर धने गायधने नाही ना, काय लावा चाललं काय बोलताय ते. तर मायबाप हो, सर्वांना माझा त्रिवार वंदन प्रणाम. आणि शेवटी मी माझ्या कार्यक्रमाला बंद करत आहो गड्या. तर बाबा रे, मी माझ्या वाकडे माझ्या गुरुजी परमिशन नाही की मागणे तुझ्या प्रती देशील तरी पाय पांडुरंगा संतासी निर्वी हेच मज दे आणि तुझ्या मागो काय देवा तुका म्हणे उदार तोय मज ठेव पाय संताची. सोनू, तू म्हणलीस तू माळकरी आहेस, पण मी त्याच हिशेबानं बोलतो. अगर मैं माला पहनता हूँ तो भाला भी रखना जानता हूँ, हाँ? अगर मैं शास्त्र पढ़ता हूँ तो शस्त्र भी रखना जानता हूँ. सुन ले मेरा बात. हा, आणि म्हणून नमस्कार करणी बंद करतो गायनाला, नमस्कार करणी बंद करतो गायनाला, सुख समाधानी असू द्या सर्व मंडळीला, सुख समाधानी असू द्या सर्व मंडळीला.
नमस्कार करणे बंदा करतो गायनाला, नमस्कार करणे बंदा करतो गायनाला, सुखी समाधानी असू द्या सर्व मंडळी, सुखी समाधानी असू द्या सर्व मंडळी.
नमस्कार करणे बंद करतो गायनाला, नमस्कार करणे बंद करतो गायनाला, सुखी समाधानी असू द्या सर्व मंडळीला, सुखी समाधानी असू द्या सर्व मंडळीला.
नमस्कार करणे बंदा करतो गायनाला, नमस्कार करणे बंदा गायनाला, सुखी समाधानी असुद्या सर्व, सुखी समाधानी असुद्या सर्व मंडळी.
भंडारा जिल्ह्यामध्ये गराडा गाव,
भंडाऱ्या जिल्ह्यामध्ये गराडा आहे गाव,
भंडारा जिल्ह्यामध्ये गराडा गाव,
भंडाऱ्या जिल्ह्यामध्ये गराडा आहे गाव.
गुरु गायन मंडळ आहे आमचे नाव. भंडारा जिल्ह्यामध्ये गराडा गाव, गुरु सुभान गायन मंडळ आहे आमचे नाव. माय बापा, मी तुमच्या बाळ आहो, लेक आहो. माझा गुरु मला सोडून गेला हो, तुम्हीच माझे गुरु. माझं चुकलं ढुकलं मला समजावून सांगा, कारण माय बापा मी इथूनच शिकून समोरच्या स्टेजवर गायन करीन. तुमचा लेक आहे, जे चुकलं असेल तर मला सांगा, माझ्या मला परत करा, जे चांगलं असेल ते आत्मसात करा. शाहीर मुकेशराव करे प्रणाम सर्वाला, शाहीर मुकेशराव करे प्रणाम सर्वाला, सुखी समाधानी असू द्या सर्व मंडळीला, सुखी समाधानी असू द्या सर्व मंडळीला. भारत माता की, आज के आनंद की, समस्त धुसाळा ग्राम निवासियों की.
जय.